कोली कोली कोली.
सगळे गप्पा गार का? काय झालं? अयो, नटला होय.
तुमचीच वाट बघत
नटला होय. राधिका, तुला काय झालं?
नसतं नाही तुला आज.
तुला काय झालं? घरी आलोय आताच आणि
कुठे
तात्या, तुझी गाणी झाली होय पण?
काय बोर झालं त्याच्या ती माणसं आली गावात.
कोण आलत? हा, तुझा फोन आलेला.
हो.
व्यवस्थित ठेवलेलं. पप्पू कधी आला?
कोणी रे, कोणी गादी केली?
होय. बरं आहे का? आलोय आता घरी पण बर्थडे गर्ल कुठे?
पप्पू. आहे इकडे Birthday
दुर्गा?
अय, चला म्हणा.
girl is gone.
हा?
जवळ आहे घाल तिला कपडे घाल.
दोन.
कपडे घाल आणि सगळ्याला बोलू खाली आता.
पेमेंट आहे ना तिथं, ते म्हणले नंतर द्या.
वर वर वर.
तात्याला बोलले, म्हणले नंतर द्या, चालतंय, काय अडचण नाही.
कुठे का असन पूजा असन सुट्या आहे.
उद्या द्या, जेव्हा चालू होईल तेव्हा द्या, चालतंय.
एकर भर ऊस घालवणार.
म्हणलं नंबर दिलाय, जेव्हा होईल तेव्हा पेमेंट करायचं या. तवर तसंच घेऊन आलोय.
18 महिने आलं.
काय काय नेट सर्व्हर डाऊन होता ना, त्याच्यामुळे बँकेचा काहीतरी प्रॉब्लेम होता, पैसेच जात नव्हतं. ऑनलाईन नाही आणि नंबरला नाही, स्कॅनरला नाही, कसाच जायना, कसाच जायना, कसंच जायना ना.
ए बोल, कुठं आहे ते? कोण कोण कुठं आहे? ए पूजा.
हा, कसंच जायना.
सगळ्यांचाच प्रॉब्लेम झाला.
हा, हे काय जायनातच.
बंद आहे.
आम्ही पण लेट आहे, दोन स्कॅनर नंबर पण जायनातच. म्हणलं मग नंतर द्या, काय नाही अडचण. तुझ्याबरोबर बोलल्यावरती म्हणले बरं का, नंतर द्या, काय नाही अडचण म्हणलं.
काय ते
चालतंय, असू द्या. आता आलो या दुर्गासाठी, दुर्गासाठी आणली मस्त अशी फ्रॉक.
कोण होतं तिथं? ते
तुम्ही तर बघितलीच आहे. ह्यांना कशी वाटते बघू.
बघू द्या.
नाही आता नाही, थांब बाबू जरा आता.
पण बर्थडे साठी आणायची ना मग सिंपल बघितलेली ती तर लय भारी होती, मला पण लय आवडली होती.
अरे वा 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 वा, बघू दे जरा कसला ड्रेस आहे. वा, काळा कशाला आणला पण ताई? जरा ब्लू आणायचा असतो मग, ब्लू आणायचा असतो.
काळा नाही, निळा आहे. दुर्गा आहे मग ब्लूच आहे ती.
हा पोरगी काय ड्रेस काळा, काय अंधारचा तुम्ही बर्थडे करताय? काय काळ काय लागा तुम्ही लावलाय?
चांगलं आहे.
दुर्गा, दुर्गा आलं माझं बाबूले. दुर्गा, दुर्गा गुचू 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 तुला ड्रेस आणला.
अयो, हॅपी बर्थडे दुर्गा.
आणि होय रे, हॅपी बर्थडे नाही मला सांग ए, तुला तुम्हाला एकच पॅटर्न भेटतं का का?
पोटाच्या मागं लागली.
हिला फराक फक्त ड्रेस ही चेंज कलर चेंज असंच, ही पण
मी सांगितलं होतं.
अशी बर्थडे साठी ही छान असते, अशी छान असते.
असाच लका लका. कशाला बर्थडे बीड चांगलं वापरायला आणायची आता काय तरी गड्या. चला हे शिजलं का चिकन?
झालं कवा तयार झालं हो.
गेलं खाऊन खाल्लं का तू? काय आता थोडं मीठ कमी चहा पाणी म्हणून तर तो निम पातेला हाणला असा. हा चांगला चाकायचा.
अरे आज सोमवार आहे.
सोमवार आहे म्हणल्यावर काय होतंय?
खायचं नसतं आज सोमवार आहे.
चला आणली फ्रॉक. मी दुसरी दाखवलेली तुम्हाला, ती पण चांगली होती.
कुठं दाखवली मला?
दाखवली हाय, दाखवते आता.
व्हिडिओ कॉलवर दाखवले.
लादू आता मी कसं पादू?
हा ती पण लय भारी होती. पण चला आता बर्थडेचा व्हिडिओ नंतर दुसरा होईल, कारण ही व्हिडिओ भरपूर मोठा होतोय, त्याच्यामुळे ह्याला इथंच येण
काय तरी खायला
हो, आता बड्याला जायचे आपल्याला, बडे करायचं.
लांब नाही सेल्फी घे. चल कसं वाटतंय, चांगलं आहे का?
उदय का बर्फ आहे काय नका तुम्ही नका
बावड्याला विचारलंय, बावड्याने ओके म्हणला, त्याच्यामुळे हाच आणला.
ती दाखवले होते का?
एक तर आणून ठेवू नाही.
हा दोन दाखवलेली.
बोलताना ऐकलं होतं, मी हिचं आवरत होते पण बघितलं नाही.
हा मला दोन आवडलं होतं. राधिका छान आहे का ग?
होय ताई, गेल्यावर
हा
चला बर्थडे कट करू, बर्थडे कट करू.
सेम अशीच निळी फ्रॉक लय भारी
बर्थडे कट करू का केक कट करू?
अरे काय काय दोन तिथं ठेवा तिथं त्याच्यात.
ना हाय तिथं.
हाय माझ्याकडे, हाय हाय जवळ हाय.
चला बडे करायचा या 10 वाजले, चला माणसांना भुका लागले ते.
हा तर चला 10 वाजल्या, बर्थडे करायचा.
ती झोपेतनं उठून आणली तिला, झोपेतनं उठून आणली, पोटाच्या मागे लागली.
ही खाती हो, कशी खाती या बाबू, छान वाटते ना आजी? अच्छा अच्छा छान वाटते ना.
छान आहे.
हा तर चला
गेल्या बारी नवीन फ्रॉक लय वापरले, अश्विनी ताईंनी आणलेले सेम असेच होते. आता हे घालायचे दुर्गा.
चला आता व्हिडिओला करते इथंच एंड आणि बाय, गुड नाईट.
हा शंभर थोडा वरचा आणि त्यातले सुपारी काढली.
हा.
आणि याचा व्हिडिओ, बर्थडेचा व्हिडिओ दुसरा घेईल स्वीटी. चला बाय.
वर चढते त्याची बरणी सुपारी.
चल दुर्गा, हात धुवायचा चल.
इकडं बघा, आता बर्थडेची पूर्णपणे तयारी झाली आणि बर्थडे गर्ल आलेली बघा इकडं. डेकोरेशन वगैरे मस्तपैकी झाले, सगळी जमा झाले तर. आणि इकडं बघा गाणे वगैरे लावून मस्तपैकी डान्स चालू आहे. ह्यांचा कसं चालू आहे बघा, <laughs> न्यू स्टाईलचा डान्स आहे. इकडं बघा असं डेकोरेशन केलं. पी कुठे गेलं त्यातलं एक, त्यातलं पी गेलं कुठं? ती बसल्या ती इकडं कसं काय. शंभू बसला इकडं गाणी लावत. शंभू चालत गाणी लावायचं. आई काढते बघा फोटोज. आणि ह्यांचं बघा चालू इकडे लाईटी वगैरे लावून मस्तपैकी. आपा बसल्यात, मम्मी बसली इकडं, मामा मामी इथं, इकडं पप्पा इथं, इकडं पप्पू मामा इथं. <laughs> वाव, तो कशी बघते, कशी बघते संख्या. Happy birthday, happy birthday, happy birthday. हाती हाती नाही, तिला वाटतंय मी फुगाच घेते. <laughs>
फोटो काढू आहे तुमचा, फोटो काढायचा फुगा जरा. ओके
पिवडीला नाचवते.
पिवड्या काय पावडर लावली वय बाबूने.
डिंग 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 डिंग.
तू लाव की.
लावायची ना.
उरका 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 उरका. हा, इथं ते पावडर लावा, चला तिकडं. तेवढी ग माझे बाबू.
अरे बाबू, बर्थडे बर्थडे. दांडिया कशाला लावल्या तू? काय नाचत काही? होय. कुठं आहे तू नेमकी? नाचा. झालं. हा, चला आता बर्थडेची ओळून घेतात मम्मी. तिला केक पाहिजे. गणपती बाप्पा मोरया. अगं हिला बसव मम्मा, हिला बसव.
कोण आवाज कमी केला?
कोण आहे?
मोबाईल तिकडं.
ती दांडियाच लावतोय ती. हा, बसवलं आता हिला पण. अरे माझा भाग. तिला गंध लाव, गंध लाव, गंध लाव. मराठ मोरी थोडीशी शादी बोली. हे केक काढ. काय ते बर्थडेचं ते स्पेलिंगच आहे नाही. दोघी दोघी बसल्यात बघा. हे बरोबर लांब राहिला आता. ह्याचं तर पहिलं काम असतं, ह्यांना कळत असल्यापासून इथं बसल्यात आता. टक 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 कशी करते तर काढलं. बघा कसं काय सगळ्यांचा कॅमेरा चालू इथं.
आमच्या आपण आयफोन बघा, आयफोन 18 प्लस.
आपणचा.
कशी जोड आहे?
ए, इकडे बघ.
जोड्या. कशी जोड आहे? फोन फोडते रे पुढं. फोन फोडते रे.
ए, ताई, इकडे बघ.
हो, हॅपी बर्थडे.
दुर्गा.
I नदी तरी.
सगळी वरडतात दुर्गाला बघायला, पण कुणी कोणच बघायला दुर्गा.
मस्तानी म्हणला.
काय कर
येड्या पोरं जरा.
टी काढला टी कुठले
आणि वरचं
पडलं खाली. आयो आता कापा.
आय गाड्या बारक्याच झालं कमी आणि मोठ्याला आलंय.
उगी मामा तर कुठं कुठं चढते तर तुझं म्हणा बाजीराव फुगच दिला तर आपण तर.
अय, दुर्गा दुर्गा ए, आपा आपा
ही बर्थडे व्हायच्या आधीच फोडायला.
माझे बाबू हात, माझे बाबू हात. अरे काय हो, अहो ती ओबा ते पडले काढू काढू फोडायला लागले.
कुठे गेली माझी मम्मी? हाय का? काय करते तू?
एक उद्या का
तो कापा जांभळ्या देतात.
बाबा तुला काम करता.
<laughs>
आहे.
ही एक दुर्मिळ वनस्पती जिच्या मुळापासून बनते डाबर मिश्रा, जी दातांना देते 99.9% germs, plaque आणि गम प्रॉब्लेम्स पासून
ना.
काय झालं वा?
सुरक्षा. डाबर मिसवाक दात आणि हिरड्यांचे संपूर्ण संरक्षण.
इकडे हो ग, तुझ्या. I I. इकडे बघ.
कोली कोली कोली.
Happy birthday to you, happy birthday to you. बस झालं झालं. नको म्हणते ती.